श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा जप कसा करावा? तर चित्रात दाखवल्याप्रमाणे हातांची रचना करायची आहे. या रचनेला मृगी मुद्रा असे म्हणतात. स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी तुम्ही रुद्राक्षाची किंवा तुळशीची माळ वापरू शकता. जप करताना तुम्ही मृगमुद्रेत बसावे. मृगमुद्रा बनवण्यासाठी आपल्या उजव्या हाताचा अंगठा आणि तर्जनी बोट एकमेकांना स्पर्श करावे आणि उर्वरित तीन बोटे सरळ ठेवावी. डाव्या हाताला उजव्या हाताच्या मांडीवर ठेवावे. स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी तुम्ही खालील मंत्रांपैकी एक मंत्र वापरू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या जपाचे नियम कोणते आहेत? स्वामी समर्थांचा जप करताना आपल्याला योग्य ते नियम पाळणे गरजेचे असते, अन्यथा त्याचा आपल्यावर शुभ परिणाम दिसून येत नाही. स्वामी हे दत्त अवतार असल्याने त्याकडे कडक शिस्त आणि अनुशासन होते. त्यामुळे स्वामींचे कोणतेही कार्य करताना नियम पाळूनच करावे. माळबद्दलचे नियम खालीलप्रमाणे आहेत. माळ नंबर एक, जपमाळ हातात घेतल्यावर प्रथम तिला वंदन करावे. नंबर दोन, माळेचे मणी एकमेकांवर आदळणार नाही याची काळजी घ्यावी. नंबर तीन, माळेचे नेहमी गाठवलेले असावे. नंबर चार, जप करताना कोणत्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडून जप करू नये. नंबर पाच, चुकून मेरुमणी ओलांडला गेल्यास सहा प्राणायाम घालावे. नंबर सहा, जप करताना माळ तुटल्यास ते अरिष्टसूचक असल्यामुळे वरिष्ठ परिहार्य महामृत्युंजय जपाचा जप करावा.
नंबर
सात, जपणारे जप करताना शक्यतो गोमुखी वापरावी. नंबर आठ, गोमुखी नसल्यास एखादे वस्त्राने हात झाकून घ्यावे. नंबर नऊ, एका व्यक्तीने ठराविक एकच जपमाळ वापरावी. नंबर दहा, दुसऱ्या व्यक्तीची जपमाळ कधीही वापरू नये. नंबर अकरा, जप झाल्यावर जपमाळेला वंदन करावे. नंबर बारा, माळ नेहमी एखाद्या चांगल्या डब्बीत ठेवावी, कुठेही अस्ताव्यस्त पडलेली नसावी. नंबर तेरा, एकाने वापरलेली जपमाळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्याला देऊ नये. नंबर चौदा, माळेचा जप करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. नंबर पंधरा, माळेचा जप करण्यापूर्वी माळ हातात घेऊन प्रार्थना करावी.
श्री स्वामी समर्थ.